नमस्कार, मी संजय मित्रगोत्री. ऑडिओ वाचनालयमध्ये आपलं स्वागत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आत्मचरित्र अर्थात माझी आत्मकथा या पुस्तकाचं हे ऑडिओ बुक आहे. आपणास हे ऑडिओ बुक आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भाग पंधरा. अखेर पदरात धोंडे पडले. भाऊराव गायकवाड, रणखांबे, दाणी वगैरे कार्यकर्त्यांना निष्कारण तुरुंगवास पत्करावा लागला. त्यातल्या त्यात श्री तुलसीरामजी काळे यांच्या वृद्ध मातोश्री, त्याचप्रमाणे अमृतराव रणखांबे यांच्याही मातोश्री बंदिवान झाल्याचं ऐकून खेदही वाटला आणि एक प्रकारची धन्यता वाटली. नाशिक जिल्ह्यातल्या माझ्या अस्पृश्य बांधवांबद्दल मला मोठा अभिमान वाटतो. अस्पृश्यांची सर्वतोपरी असलेली विपरीत आणि बिकट परिस्थिती लक्षात घेता गेल्या तीन ते चार वर्षात जे स्वावलंबन आणि जी संघटना प्रत्यक्ष व्यवहारात प्रगट करून दाखवली आणि ज्या सोशिक आणि धैर्यवृत्तीच्या माझ्या या बंधुभगिनींनी परिचय करून दिला, ती ही सारी घटना खरोखर अपूर्व अशी आहे. दुसऱ्या कुणाचं सहाय्य नाही, सहानुभूती नाही, उलट कोणत्या ना कोणत्या तरी निमित्तानं सर्वजण नाखुश आणि विरोधी बनलेले अशा परिस्थितीत अस्पृश्यांनी अस्पृश्यांकरता आणि अस्पृश्यांच्या सहाय्यावर नाशिक सत्याग्रहाची चळवळ सतत तीन ते चार वर्ष एवढ्या मोठ्या प्रमाणावर, एवढ्या उत्साहानं आणि इतक्या संघटितपणानं चालवावी ही एकट्या हिंदुस्थानातलीच नव्हे तर जगातली सर्व पददलित जनतेनं अभिमान बाळगण्याजोगी घटना आहे असं म्हटलं त्यात मुळीच अतिशयोक्ती होणार नाही. पण ब्राह्मणी धर्मानं मूढ, अनुदार आणि असहिष्णू बनवलेल्या हिंदू समाजाला या सर्व गोष्टींचं काय? या सत्याग्रहाच्या रूपानं अस्पृश्य बांधवांनी अस्पृश्य हिंदूंजवळ समतेची कमीत कमी मागणी केली. आपल्या हिंदू बांधवांजवळ अस्पृश्यांनी समतेची आणि प्रेमाची भाकरी मागितली. पण या भाकरीऐवजी त्यांच्या पदरात ब्राह्मणादी स्पृश्य हिंदूंनी दगड धोंडे टाकले.